गर्मियों के दिन आ रहे हैं और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, LED televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, RO plus UV, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
अंबरनाथमधील हेरंब सेवा समितीची त्रैवार्षिक निवडणूक नुकतीच पार पडली. या निवडणुकीत अभय सोमण यांची पुन्हा एकदा मोठ्या मताधिक्याने अध्यक्षपदी निवड करण्यात आली आहे. यानंतर नव्या कार्यकारिणीला सोबत घेऊन जोमाने काम सुरू ठेवणार असल्याची प्रतिक्रिया अभय सोमण यांनी दिली आहे. हेरंब सेवा समितीच्या निवडणुकीत अध्यक्षपदासाठी अभय सोमण आणि शीतल जोशी यांच्यात झालेल्या लढतीत अभय सोमण यांना 321 तर शीतल जोशी यांना 93 मतं मिळाली. यात सोमण यांचा 228 मतांनी विजय झाला. उपाध्यक्ष पदासाठी झालेल्या लढतीत महेश मोरे यांना 245 आणि सुनीता पाताडे यांना 168 मतं मिळाली. यात महेश मोरे हे 77 मतांनी उपाध्यक्ष म्हणून निवडून आले. कार्यवाह पदासाठी झालेल्या निवडणुकीत कमलेश कोशे यांना 232 तर निलेश पाताडे यांना 183 मतं मिळाली. यात कमलेश कोशे 49 मतांनी विजयी झाले. सहकोषाध्यक्ष पदासाठी प्रमोद कुलकर्णी यांना 233 तर आनंद पळसुले यांना 175 मतं मिळाली. यात प्रमोद कुलकर्णी 58 मतांनी विजयी झाले. कोषाध्यक्षपदी देवेंद्र ओक आणि सहकार्यवाहपदी समीर नाटेकर हे बिनविरोध निवडून आले. तर विश्वस्त म्हणून मंदार कुलकर्णी, स्मिता विसाळ, प्रतीक लोटलीकर, पूजा जाधव, राजेंद्र अप्पा कुलकर्णी, मधुकर आंबोकर, शशिकांत खाडीलकर, शीतल सरदेसाई आणि चंद्रकांत गुंजेगावकर हे 9 सदस्य सर्वाधिक मतांनी निवडून आले. रविवारी सायंकाळी हेरंब मंदिरात निवडणुकीची प्रक्रिया पार पडली. यानंतर रात्री 12 वाजेपर्यंत मतमोजणी सुरू होती. नव्या कार्यकारिणीचं सदस्यांनी अभिनंदन केलं असून दुसऱ्यांदा अध्यक्ष म्हणून निवडून आलेले अभय सोमण यांनी पुन्हा एकदा त्याच जोमाने नव्या कार्यकारिणीला सोबत घेऊन काम करणार असल्याची प्रतिक्रिया दिली आहे.
ही त्रैवार्षिक निवडणूक असते समितीची, ती काल पार पाडलेली आहे. खेळीमेळीच्या वातावरणात मतदान झालं. जवळजवळ 425 लोकांनी मतदान केलेलं आहे आणि तेव्हा इथे म्हणजे जे वातावरण होतं ते सर्वांना पोषक होतं आणि रात्री 12 वाजेपर्यंत आमचं काउंटिंग चाललं होतं आणि त्याच्यामध्ये माझी परत अध्यक्ष म्हणून निवड झालेली आहे. गेल्या 3 वर्षात माझे जे कमिटी मेंबर्स होते त्यांच्या मदतीने आम्ही बरेचसे चांगले कार्यक्रम केले, जसं की आपली संरक्षक भिंत किंवा अजून रंगरंगोटी हे काही चांगले चांगले कार्यक्रम आणि चांगले चांगले उपक्रम आपण चालू केलेले आहेत. आता ह्या कमिटीच्या बरोबर पण आपलं तेच काम चालू राहणार आहे की आपल्या मंदिराचं नाव जेवढं मोठं करता येईल आणि त्याच्यासाठी जे काय आम्हाला करायला लागतील प्रयत्न, ते मी आणि माझी कमिटी मिळून हा प्रयत्न जरूर करणार आहे.
Nikhil Chavan, Swanand media, Ambernath.
Shri Sai Samarth Jyotishyalaya, astrologer and palmist Pandit P.S. Bhattar Guruji. अनेक राजकीय नेता, सिनी स्टार्स, उद्योगपति गुरुजी से परिहार लेके संतुष्ट है। हस्तरेखा, जन्म कुंडली, फोटो देखकर आपका जीवन का संपूर्ण भविष्य बताते हैं। मानसिक कष्ट, मानसिक चिंता, गृह दोष, विद्या, धन, गृह पीड़ा, राजनीतिक, शारीरिक पीड़ा, विवाह न होना, कोर्ट केस, प्रेम विवाह, लक्ष्मी जी की कृपा, संतान सुख, विदेशी यात्रा, व्यापार प्रगति, नौकरी, जमीन, घर खरीदी और भी अनेक समस्याओं को निवारण करते हैं। श्री साई समर्थ के पूजा के द्वारा गुरुजी सर्व समस्याओं को 100% संपूर्ण परिहार करते हैं। आपकी हर एक समस्याओं को गुप्त रखा जाएगा। गुरुजी को आज ही आकर मिलिए। मिलने का समय सुबह 10 बजे से रात 8 बजे तक। खायम पत्ता श्री साई समर्थ ज्योतिषालय, पंडित P.S. Bhattar Guruji, Ram Maruti road, Rajmata vada pav बाजू में, Thane west, Mumbai. Mobile number 7709282966.